अबोली रिक्षा महिला संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने Panvel महायुतीचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. तर या संदर्भातील पत्र माजी खासदार RamsethThakur यांच्याकडे संस्थापक अध्यक्ष संतोष भगत यांनी सुपूर्द केलंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आमदार प्रशांत ठाकूर यांची अपार श्रद्धा आहे आणि त्या दृष्टिकोनातून ते सर्व समाजाच्या हिताचे विधायक कार्य करत असतात. त्यामुळे समाजाच्या अधिक उन्नतीसाठी आमदार प्रशांत ठाकूर यांना सर्व समाज मताधिक्य देऊन विजयी करणार असल्याचं असे प्रतिपादन भाजपचे उत्तर Raigad जिल्हा सरचिटणीस मागासवर्गीय समाजाचे नेते ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार यांनी केले. तर Panvel कोळीवाड्यातील कोळेश्वर विद्यामंदिरासमोरील शाळेसमोर सुरू करण्यात आलेल्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन सुद्धा माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते झाले. तर या निवडणुकीच्या निमित्ताने तुम्ही प्रशांत ठाकूर यांना निवडून द्या असे आवाहनही यावेळी करण्यात आले. Bureau report, Awaaz today, Navi Mumbai.